नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी आहे शेवाळ्याची मस्त दाटसर अशी फुल क्रीम अशी खिरीची रेसिपी आहे. चला तर मग कशी बनवली ते पाहूया. इथे मी एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये फुल फॅट म्हशीचं एक लिटर दूध घेणार आहे. बरोबर एक लिटर दूध आहे हे. एक लिटर दुधातलं थोडंसं दूध वाचवणार आहे मी, जेणेकरून परत आपली खीर जर घट्ट झाली तर आपण त्यात ओतणार आहोत. आता एक लिटर दूध घेतलेलं आहे मी, दोन पॅकेट आहेत हे. शेवाळ्या घेतलेल्या आहेत, एक मूठभराला थोड्याशा जास्त आहेत, घरी बनवलेल्या शेवाळ्या आहेत, या गावावरून मला आईने दिल्या होत्या. काजू आहेत, बदाम आहेत, थोडेसे वरून गार्निशिंगसाठी गुलाबाच्या पंखुडी आहेत, किशमिश आहेत, घी आहे, शुद्ध घी आहे गाईचं, केशर आहे आणि ही विलायचीची पूड आहे. दोन विलायच्या साखर घालून वाटून घेतलेल्या आहेत मी. अशी पुडीचा फ्लेवर मला फार आवडतो खिरीत, म्हणून मी अशी ठेचून घालते ही. आता केशर घेणार आहोत एका वाटीमध्ये, ही छोटी वाटी घेतलेली आहे याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये गरम दूध घालून भिजत ठेवणार आहोत. थोड्याशा केशराच्या पाच ते सहा काड्या घेतलेल्या आहेत मी. याने खूप छान रंग येईल आपल्या खिरीला आणि मस्त अशी टेस्ट येईल या केशरमुळे. चला आता यात दूध घालून घेते, गरम दूध ॲड करून घ्यायचं. गरम दुधामुळे पटकन वितळलं जातं केशर, त्यामुळे गरम दूधच ॲड करून घ्यायचं. आता चार ते पाच केशराच्या काड्या होत्या, तर एक टीस्पून इतकं मोठा एक टीस्पून इतकं दूध घातलेलं आहे. मिक्स करून ठेवायचं बाजूला, दूध गरम झाल्यानंतर घातलेलं आहे. चला तर मग आता खीर बनवायला सुरुवात करूया. अगदी मस्त टेक्स्चरची छान अशी खीर आपण बनवणार आहोत. इथे एक मी कढई घेतलेली आहे, स्टीलची कढई. खास करून ही कढई मी खिरीला गोड पदार्थ बनवण्यासाठी वापरते. आता गाईचं शुद्ध तूप घालणार आहे. काल होती गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमेला बाद साईंसाठी प्रसाद बनवला होता मी, त्याच्यासाठीचा हा त्याच्यासाठीची ही शेवाळी आहे, शेवाळ्याची खीर आहे आणि त्यामुळे ते अजूनच टेस्टी झाली होती काल. आता दीड टीस्पून, छोटा दीड टीस्पून इतकं मी तूप घालून घेतलेलं आहे. शेवाळ्या यामध्ये ॲड करून घ्यायच्या, अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याचा कच्चापणा निघून जाईल आणि खीर खाताना त्याचा उग्र किंवा असा कच्चापणा लागणार नाही. चला तर मग आता मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. अगदी दोन मिनिटात आपल्या शेवाळ्या मस्त अशा भाजल्या जातात. कढई आहे परंतु तिचं जे खायचं तळ आहे ते खूप जड आहे, त्यामुळे अशा दोन मिनिटात मस्त अशा एकसारखा हलवत मी थोड्याशा शेवाळ्या भाजून घेतल्या. नंतर आपण जे ड्रायफ्रूट्स कट करून घेतले होते, काजू, बदाम, किशमिश, हे सगळं यामध्ये घालून घेणार आहोत, जेणेकरून तेही अगदी कुरकुरीत होतील आणि खाताना अगदी खिरीमध्ये छान लागतील. त्यामुळे शेवाळ्यांबरोबर ड्रायफ्रूट्स नक्की भाजा बरं का, खूप छान मस्त अशी टेस्ट येते त्याची.
चला तर मग आता ड्रायफ्रूट्स पटापट भाजून घेऊया. शेवाळ्या आपल्या पहिल्याच भाजल्या होत्या, अजून थोड्या भाजणार आहोत. अगदी गोल्डन ब्राऊन रंग आला की बंद करणार आहोत भाजायचं आणि वरून दूध घालणार आहोत. शेवाळ्या एकसारख्या भाजत भाजत तीन मिनटं झाली होती. तीन मिनिटानंतर अशा बघा बघ रघु बघू शकता हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आपले किशमिश तेही व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपण या दुधामधलं एक लिटर दुधामधलं पूर्ण असं दूध घालणार नाही आहोत, थोडंसं दूध वाचवलं आहे मी, थोडंसं म्हणजे अर्धा लिटरही नाही, अर्धा लिटरपेक्षाही थोडंसं कमी इतकं दूध मी घातलेलं आहे पूर्ण, आणि अर्धा लिटरला थोडंसं कमी वाचवून ठेवलेलं आहे. तर दूध घातल्यानंतर चांगली खीर मिक्स करून घ्यायची अगदी व्यवस्थित अशी, आणि पाच ते सहा मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. शेवाळ्या आपल्या शिजल्यानंतर आपण साखर घालणार आहोत. शेवाळ्या म शिजल्यानंतर आपण साखर यासाठी घालणार आहोत जेणेकरून आपल्याला कळेल की आपल्याला अजून दुधाचं प्रमाण किती घालायचं आहे. त्यामुळे शेवाळ्या शिजल्यानंतर दूध खूप शोषून घेतात, घट्टसर होतात, त्यामुळे शेवाळ्या शिजल्यानंतर आपण वरून साखर घालणार आहोत. तोपर्यंत चला आता पुरीचा आटा मळून पीठ मळून घेऊयात. मी खीरपुरी असा बेत होता प्रसादामध्ये, म्हणून एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, चार चमचे रवा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मीठ घालून मस्त अशी पुरी पुरीचं पीठ भिजवून घेणार आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं मीठ ॲड करून घेतलं आणि पाणी घालून चला आता पटापट पीठ मळून घेऊयात. पीठ मळताना थोडं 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 पाणी घालून घट्टसर किंवा खूपच घट्ट खूप पातळ नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं पुऱ्याचं पीठ मळून घेऊन झाकण ठेवून बाजूला ठेवून दिलं. आता आपली खीर ही बऱ्यापैकी शेवाळ्या शिजलेल्या आहेत. आता या शिजलेल्या शेवाळ्यांमध्ये तीन चमचे इतकी मी साखर घातलेली आहे. मोठा चमचा आहे, तीन चमचे साखर इनफ होते. जास्त आमच्याकडे गोड खीर कोणी खात नाही म्हणून मी तीन चमचे इतकी साखर ॲड करून घेतलेली आहे. हे झाले तीन टीस्पून. आता मिक्स करून घ्यायची आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. वेलची पूड घालायची राहिलेली आहे तीही वरून आपण घालणार आहोत. केशरचं दूधही घालणार आहोत. तीन टीस्पून साखर घातल्यानंतर आता वेलची पूड घालून घेऊया. या वेलची पूड वेलच्या तुम्हीही नक्की थोड्याशा भाजून घ्या आणि थोडीशी साखर घालून खलबत्त्यात चेचून एकदा खिरीमध्ये वापरून पहा, अगदी मस्त टेस्ट येते. खूपच फाईन पावडर घालण्यापेक्षा अशी खिरीमध्ये मला पूड फार आवडते, त्यामुळे मी याचा फ्लेवर खूप छान येतो म्हणून अशी घालते. केशराचं दूध ॲड करून घेऊयात. किती घट्टसर आणि मस्त अशी रबडीपेक्षा भारी अशी आपली शेवयांची खीर तयार झालेली आहे. केशर घालून घेऊयात. केशरने थोडासा हलकासा रंग आपल्या खिरीचा बदलू शकतो. मस्त अशी खीर रेडी होईल. अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता दोन मिनटं अजून शिजवून घेऊया तिला. काजू बदाम किती मस्त दिसत आहेत ना. आता दाटसर होईपर्यंत परत शिजवून घेऊया. अशीच खीर जर तुम्ही बनवली तर घरातले परत परत मंडळी मागून घेतील. फक्त म्हशीचं फुल फॅट क्रीमचं दूध वापरायचं. मी सांगितले त्याप्रमाणे थोडंसंच तूप वापरायचं, साखर तेवढीच वापरायची. तुम्हाला जर फार गोड आवडत नसेल तर खीर ही खीर शिरा थोडा कमी गोडच छान लागतो, त्यामुळे साखर कमी वापरायची. एकदा ही ट्रिक नक्की वापरून पहा, तुमच्याही घरच्या मंडळींना न खाणाऱ्यांनाही शेवाळ्याची खीर फार आवडेल.
दोन मिनटं आता असं शिजवून घेऊयात. जशी जशी आपली खीर शिजेल तसं तसं तिचं टेक्स्चर अगदी रवाळ आणि मस्त असं होतं. त्यामुळे खीर अगदी व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एक पाच मिनटं खीर शिजवल्यानंतर अगदी आपली मस्त अशी खीर तयार झालेली आहे. बघू शकता किती रबडीदार ना. आता पुरीही करून दाखवते तुम्हाला. एक पळपोट घेतलेला आहे, त्याच्यावरती एक गोळा घेणार आहे मीडियम आकाराचा आणि तो पटापट असा लाटून घेणार आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं हे पीठ आहे. आणि अशी पुरी लाटून घेतली, कढईमध्ये टाकून घेतली. कढईमध्ये टाकल्या टाकल्या पुरी किती पटकन मस्त अशी टम्म अशी फुगली जाते आणि अतिशय कमी पुरी तेल पिते बरं का ही. एकदा नक्की ट्राय करून पहा. याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. अशी मस्त अशा पुऱ्या मी सगळ्या लाटून घेणार आहे. काढून घेतली आहे. दुसरीही पुरी टाकून दाखवते. दोन्हीही पुऱ्या किती मस्त टम्म फुगलेल्या आहेत पाहू शकता. अगदी टेस्टी आणि मस्त होतात. तर मग दाखवते काय काय बनवलं आहे. अशी टम्म फुगलेली पुरी आहे. पुरीले अजिबात तेल जास्त पिलं नाही, पाहू शकता अगदी मस्त अशी झालेली आहे. आणि ही पुरी आहे बाबांना आवडते म्हणून खिचडी बनवलेली आहे. या या खिचडीचाही व्हिडिओ लवकरच मी पोस्ट करेन. खूप टेस्टी आणि मस्त झाली होती, प्रसादाची असल्यामुळे अगदी मस्त झाली होती. आणि ही आपली खीर अगदी मस्त खीर किती दाटसर झालेली आहे पाहू शकता. या सगळ्यांनी प्रसाद घ्यायला. मंडळी कशी वाटली तुम्हाला आज खिरीची रेसिपी हे नक्की तुम्ही कमेंट करून मला सक्का सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचनला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.